नमस्कार मंडळी, आज आपण shankarpali करतोय, म्हणजे shankarpali करतोय. दिवाळीचं फराळाचं म्हटलं की दिसायलाही छान, अगदी गोड परफेक्ट आणि खुसखुशीत असे आपल्याला shankarpali करायचे आहेत. तर ते कसे करायचे आणि कशा टिप्स असल्या पाहिजे, कसं प्रमाण असलं पाहिजे, अगदी परफेक्टपणे आपण इथे सांगतोय. तर तुमचेही shankarpali अगदी छान होतील आणि खुसखुशीत होतील अशा पद्धतीने आपण करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यात पीठ मळता येईल अशा पद्धतीचं घ्यायचं आहे. त्यात एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे, त्या वाट्याने आपल्याला 4 वाट्या मैदा घ्यायचा आहे. तर हे झालं आपलं अर्धा किलोचं प्रमाण, 4 वाट्या म्हणजे अर्धा किलोचं प्रमाण झालं आहे. आपली आमटी पिण्याची जी वाटी असते ना, त्या वाटीने घेतलं आहे मी. तर 4 वाट्या मैदा घेतला आहे मी आणि त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी साखर घ्यायची, पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे आणि पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला दूध असेल तुमच्याकडे तर दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता, दुधाने अजून खुसखुशीत येतील, पण पाणीसुद्धा असेल तरी खुसखुशीतच येतील. तर अगोदर पाणी घालायचं आहे, नंतर त्यामध्ये आपण जी पाऊण वाटी साखर घेतली ती घालायची आहे आणि पाऊण वाटी जे आपण तूप घेतलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे. आपल्याला नुसतं साखर विरघळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं नाही आहे, म्हणजे उकळी नाही आणून घ्यायची त्याला, फक्त गरम. आपल्याला साखर विरघळून घ्यायचं हा त्याचा मागचा उद्देश आहे, बाकी काहीच नाही. म्हणून आपण त्याला थोडंसं गरम करून घेतोय. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं ढवळत राहायचं आहे त्याला. गॅस इथे मी बंद केला आहे आणि आपली साखर ऑलरेडी पूर्ण विरघळत आलेली आहे, म्हणजे पूर्ण पातळ झालेली आहे. पाणी, तूप आणि साखर अगदी एकजीव झालं आहे आपलं. आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून हे भांडं जे आहे ते आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि याला 2 मिनटं थंड होण्यासाठी आपण ठेवून देतोय. पीठ तर आपण मोजूनच घेतलं, म्हणजे मैदा जो आहे तो आपण ऑलरेडी मोजूनच घेतलेला आहे. तर येथे व्यवस्थित आपलं गार झालं आहे. गार झाल्यानंतर काय करायचं आहे, चेक करून बघायचं बोटाच्या साहाय्याने, एकदम गार होऊ द्यायचं, गरम अजिबात ठेवायचं नाही आहे. एकदम गार झालं की आपल्याला नंतर हे जे आपण 4 वाट्या मैदा घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये घालायचं थोडंसं थोडंसं काहीतरी चिमूटभर मीठ घालायचं. ते कशासाठी, आपल्या गोडाला बॅलन्स करते, म्हणजे आपण जे शंकरपाळ्यामध्ये गोड घालतो ना त्याला अगदी व्यवस्थित चव देते ते, त्यासाठी घालायचं आहे. तर मी अगोदर थोडंसं घालून, म्हणजे जास्त घालून घेतलं आणि थोडंसं ठेवलेलं आहे. तर इथे मळताना आपल्या लक्षात येईल. तर इथे व्यवस्थित आपलं पीठ होते, ते राहिलेलं जे पाणी आहे म्हणजे आपण गोड पाणी जे करून घेतलं आहे तूप आणि ते थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. आणि घातल्यानंतर तुम्हाला जर वाटलं आपलं पीठ थोडंसं पातळ झालं आहे, तर मला वाटतं थोडंसं आपलं पातळ झालं आहे, तर 2 चमचे मी यामध्ये मैदा घालणार आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित पीठ मळून होईल. तर मळताना थोडंसं मला पातळ वाटते तर 2च चमचे घालायचे, कारण काय होतं जसं जसं आपण पीठ मळून घेणार मैदा तसा तसा घट्ट होणार आहे, त्यामुळे जास्त नाही घालायचं आहे, 2च चमचे घातले मी. तर अगदी व्यवस्थित स्मूथ असा आपला पिठाचा गोळा इथे रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता. फक्त मळताना थोडंसं सुरुवातीला आपल्याला वाटत थोडंसं पातळ झालं आहे, आणि मी तुम्हाला सांगितलं आहे ना, तुमचं जर जास्त पातळ झालं तर तुम्ही त्यामध्ये मैदा घालू शकता, कारण आपण गोड व्यवस्थित घातलेला आहे त्यामध्ये. तर इथे आपला व्यवस्थित पिठाचा गोळा रेडी झाला आहे आणि रेडी झालेल्या पिठाला आपण आता रेस्ट करण्यासाठी 10 मिनिटासाठी ठेवून देतोय. तर इथे 10 मिनिटासाठी आपण पिठाचा गोळा ठेवून दिला आहे आणि 10 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी स्मूथ आणि ताटसरपणा आलेला आहे त्याला. म्हणजे काय होतं, मैदा जो आहे अगदी घट्ट व्हायला लागतो.
तर मी मोठाच गोळा घेते, कारण आपल्याला मोठ्या पाटावर लाटून घ्यायचं म्हणजे लवकर होईल आपली shankarpali. तर इथे आबडधोबड गोल आकाराचा करून घेतला आहे मी. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला त्याची थोडीशी मोठी पोळी आपण जशी करतो ना त्या प्रकारे आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना आबडधोबडच लाटायची, असं काही नाही की खूप पातळ लाटायची, फक्त मीडियम आकाराची पोळी करून घ्यायची आणि एक फोल्ड करून घ्यायची, परत एक फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे करून घेतली की हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मैदा घ्यायचा आहे सोबतीला आणि मैदा घेतल्यानंतर व्यवस्थित आपण लाटून ज्यावेळेस घेतो ना, थोडंसं चौकोनी आकारात लाटलं तरी चालेल, गोल आकार आलाच पाहिजे तसं काही नाही, ज्या आकारात असेल तुमचं त्या आकारात लाटून घ्या, पण चौकोनी आकार केला ना तुम्हाला शंकरपाळीचा आकार द्यायला सोपा जाईल. तर आता काय करायचं, थोडंसं माझा व्यवस्थित आकार झाला आहे आणि नंतर आपल्याला याला व्यवस्थित चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपण आकार दिला आहे त्याला, म्हणजे आपल्याला काप जे आहे साईडला दोन्ही साईडला व्यवस्थित काप करून चारही साईडला काप करून याची shankarpali पाडता येईल. तर फक्त पोळी लाटताना काय करायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, म्हणजे जाडीही नाही करायची, म्हणजे आपली shankarpali जी आहे अगदी बिस्किटासारखी दिसली पाहिजे आणि बिस्किटासारखी झाली पण पाहिजे. त्यासाठी मी इथे काय केलं आहे तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आपण लाटून घेतली ती. तर इथे तुम्हाला हातात घेऊन दाखवते मी, आपला काठ जो आहे अशा प्रकारचा इतका जाड आहे, म्हणजे इतकं आपलं जाड केलेलं आहे आपण. तर हे झालं आपलं लाटून आणि आपण ज्यावेळेस उचलून परत टाकतो ना त्यावेळेस थोडीशी परत जवळ येते पोळी, म्हणजे लहान होते. तर त्याचे काठ जे आहे आपण कापून घेणार आहोत, यासाठी कापायचे आहेत ते, आकार छान येतो त्याने, बाकी काही नाही, म्हणून आपण त्याला कापून घेतोय. आणि आपल्याला उभ्या आकाराचे, आपल्याला जशा आकारात तुम्हाला shankarpali हवी असतील तशा आकारात तुम्हाला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर अगोदर घेतले तर आपण उभे काप करून आणि नंतर घ्यायचे तर आपल्याला याचे आडवे काप करून. तुम्हाला वेगळा आकार द्यायचा असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा आकार त्याला देऊ शकता. तर इथे मी चौकोनी चौकोनी आकार देऊन घेतला आहे, म्हणजे काय होईल, shankarpali दिसायलाही छान होतील आणि अगदी बिस्किटासारखेच दिसतील तुम्हाला. तर हे झाले आपले कापून. कापून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी सोपे जातील. तर अशा प्रकारे आपण जाड करून घेतलेत ते तुम्ही बघू शकता, याच टाईपचे जाड करायचे आहे आपल्याला. तर हे आपल्याला एकावर एक टाकले तरी चालतील, चिटकणार नाही, काहीच होत नाही, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित होऊन जातात ते. तर हे झाले आपले एका ठिकाणी करून घेणे आणि नंतर आपल्याला तेल मी जे तापायला ठेवलं त्याचं टेम्परेचर आपल्याला चेक करायचं आहे. टेम्परेचर असं चेक करायचं आहे, टाकल्या क्षणी जर शंकरपाळा लाल झाला तर गॅस बंद करायचा आहे आणि टाकल्यानंतर शंकरपाळा लाल व्हायला म्हणजे ब्राऊन व्हायला वेळ लागत असेल तर ते टेम्परेचर जे तेलाचं आहे त्या टेम्परेचरवरती आपल्याला shankarpali टाकून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, shankarpali एकदम लालही होणार नाही आणि एकदम कमी तेल टेम्परेचर असलं तर अगदी चिटकणारसुद्धा नाही किंवा त्याच्या लेअर लेअर पडणार नाहीत, बाजूला होणार नाहीत. म्हणून तेलाचं टेम्परेचर हे मीडियम ठेवायचं आहे.
तर आता काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण झाऱ्याच्या साहाय्याने वर खाली करून घेतो ना, म्हणजे मिक्स करून घेतोय आणि वरती आल्यानंतर एकदम गॅस येथे कमी करायचा आहे आपल्याला. म्हणजे काय होईल, गॅस कमी केल्यानंतर आपली shankarpali जी आहे व्यवस्थित तेलामध्ये तळून जाईल आणि shankarpali म्हणजे तुटण्याचाही विषय राहणार नाही आणि अगदी व्यवस्थित तुमची shankarpali होतील. तर एकसारखं झाऱ्याच्या साहाय्याने वर खाली करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे ब्राऊन होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. जितके छान तळल्या जातील मंद आचेवर तितकी shankarpali तुमची खुसखुशीत येतील. तळण्यावर सुद्धा तुमचं डिपेंड करतंय की तुमची shankarpali कशी येतील ते. अगदी कडक तळायला जाल तर अगदी कडक होतील आणि व्यवस्थित जर तळले म्हणजे थोडासा ब्राऊन कलर ज्यावेळेस येतो ना त्या स्टेजला आपल्याला shankarpali बाहेर काढून घ्यायची आहे. नंतर बाहेर काढल्यानंतर सुद्धा थोडासा ब्राऊन कलर त्याला येतो, कारण जे टेम्परेचर असतं तेलाचं ते बाहेर काढल्यानंतर सुद्धा गरम यामुळे काय होतं, शंकरपाळ्या थोडासा रंग बदलतो बाहेर आल्यानंतर. तर मंद आचेवर फक्त व्यवस्थित एकसारखे हलवत त्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, दोन्ही बाजूने व्यवस्थित एकसारखे तळल्या जातील. तर ज्यावेळेस आपला थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे त्या स्टेजवरती आपल्याला shankarpali काढून घ्यायची आहे आणि काढल्यानंतर मोकळ्या प्लेटीमध्ये ताटामध्ये टाकायचे. म्हणजे काय होईल, shankarpali अगदी लाल आणि ब्राऊन होणार नाही आहेत. तर मंद आचेवर तळल्यामुळे काय होतं, अगदी रंग मस्त पण येतोय आणि तळल्यासुद्धा व्यवस्थित जातात, अगदी बिस्किटासारखे दिसत आहेत आणि खायला खरंच खूप बिस्किटासारखे आहेत. तर टाकून तुम्हाला दाखवते प्लेटीमध्ये, त्याचा रंग पण बघा तुम्ही, अगदी व्यवस्थित परफेक्ट आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप खुसखुशीत झाले. तर हे आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचं आणि प्रमाण जे आपण घेतलेलं आहे ते सुद्धा अगदी मी जसं सांगितलं तसं घ्यायचं आहे, पण त्यामध्ये तुमच्याकडे दूध असेल तर दूध घातलं तरीही चालेल. तर हे झाले आपले shankarpali तळून, तुम्ही बघू शकता दिसायलाही छान झालेत आणि खरंच मस्त झालेत, तुटले पण नाहीत परत, मस्त लेयरसुद्धा पडल्यात, खुसखुशीत झालेत आणि आतपर्यंत तळल्यासुद्धा गेलेत. तुम्हाला मी फोडूनसुद्धा दाखवते आणि लेयरसुद्धा कशा पडल्यात ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आपल्याला फोडूनसुद्धा बघता येईल आणि मी तुम्हाला प्रत्येक शंकरपाळा उचलून दाखवते, अगदी लेयर छान पडल्यात आणि खुसखुशीत पण झालेले आहे. तर बोटाने दाबल्या क्षणीच असे तुटतात ते, अगदी खमंग आणि रुचकर झालेले आहेत, चवीला पण खूप मस्त झालेत. गोडाचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे आणि साहित्यसुद्धा अगदी परफेक्ट आपण इथे घातलेलं आहे. तर अगदी सोपे आणि झटपट होणारे तुम्हाला shankarpali कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर ही माझी recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.